नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
पंढरीच्या वाटे ग विठ्ठल भेटे आज ग बाई, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. हरी नामाची दिंडी चालत येते ग बाई, साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई, साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. हरी नामाची दिंडी येते चालत ग बाई, हरी नामाची दिंडी येते चालत ग बाई. साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई, साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. कार्तिकेला त्या आषाढीला गर्दी पंढरपुराला, कार्तिकेला त्या आषाढीला गर्दी पंढरपुराला. जत्रा भरते या माझ्या पांडुरंगाची, भक्त मंडळी येते गावगावाची. जत्रा भरते या माझ्या पांडुरंगाची, भक्त मंडळी येती गावागावाची. आवडीने सारे विठ्ठलाच्या लागती पायी, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई.
पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. विटेवरी उभा तो देव पंढरीचा तारक आहे जगाचा. विटेवरी उभा तो देव पंढरीचा तारक आहे जगाचा. विटेवरी उभा तो देव पंढरीचा तारक आहे जगाचा. भक्तासाठी तो भक्ता घरी वळतो ग. जनाबाईचे दळण हा दळीतो ग. भक्तासाठी तो भक्ता घरी वळतो ग. जनाबाईचे दळण हा दळीतो ग. सखुबाईसाठी हा संत सखूचे रूप तो घेई. सखुबाईसाठी हा संत सखूचे रूप तो घेई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. हरिनामाची दिंडी चालत येते ग बाई. हरिनामाची दिंडी चालत येते ग बाई. साऱ्या दुनियेत नाही कोठे अशी नवलाई. साऱ्या दुनियेत नाही कोठे अशी नवलाई. सुख दुःख सांगू या विठ्ठलाला तो आहे सकळ जीवाचा. सुख दुःख सांगू आता विठ्ठलाला तो आहे सकळ जीवाचा. साऱ्या जगाचा आहे तो कणवाळू. देवभक्ताचा आहे तो मायाळू. म्हणूनच आले या पंढरीला मी पायी पायी. म्हणूनच आले या पंढरीला मी पायी पायी. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई.
काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. हरिनामाची दिंडी येते चालत ग बाई, हरिनामाची दिंडी येते चालत ग बाई. साऱ्या दुनियेत नाही कोठे अशी नवलाई, साऱ्या दुनियेत नाही अशी कोठे नवलाई, साऱ्या दुनियेत नाही कोठे अशी नवलाई. धन्यवाद.